नमस्कार मित्रांनो, मी Nilesh Thaware, राशी कुंडली आणि ग्रहाभ्यासक आणि फॅमिली काउन्सिलर म्हणून सुद्धा मी काम करतो. मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय असा आहे, crypto currency. मित्रांनो, काही वर्ष गेली काही 10-12 वर्ष आपण बघत आहोत की क्रिप्टो करन्सीचं मार्केट खूप सुसाट चालू आहे. त्यामध्ये बऱ्याच लोकांनी स्वतःचे पैसे, बचत केलेले पैसे किंवा कर्ज काढून त्यांनी इन्व्हेस्ट केलेले आहेत. आणि गेल्या वर्षी त्या crypto currency जे मार्केट आहे त्याच्यामध्ये बरेच लोक लॉस झालेले आहेत गेल्या वर्षी. उदाहरण द्यायचं सांगायचं झालं तर जो बिटकॉईन आहे त्याची किंमत जवळजवळ 55 ते 60 लाखपर्यंत साधारण काहीतरी गेली होती. गेल्या वर्षी त्याची किंमत खूप खाली आली, जवळजवळ 15 लाख, 17 लाख समथिंग, 16 लाख समथिंग खाली आली. त्यामुळे बऱ्याच लोकांचं नुकसान झालं, बरेच लोक कर्जबाजारी झाले, खूप टेन्शनमध्ये आले. तर सांगायचं तात्पर्य काय की crypto currency हे जे मार्केट आहे ते कम्पॅरेटिव्ह जर तुम्ही शेअर मार्केटला केलं तर ते खूप रिस्की मार्केट आहे. तर प्रथमतः मी हे सांगेन की कृपया या मार्केटमध्ये कोणी इन्व्हेस्टमेंट करू नये. त्याचं कारण असं, कारण की ते जे मार्केट आहे त्या मार्केटमध्ये काय होतं ना की जे त्याचं जे फ्लक्च्युएशन आहे ते खूप अचानक होतं. म्हणजे सपोज एखादा अमुक अमुक प्राईजला तुम्ही एखादा कॉईन घेतला असेल, त्याची जी व्हॅल्यू आहे ती अचानक 50% 100% एका दिवसात, 2 दिवसात, आठवड्याभरात अचानक वाढते. म्हणजे जर तुम्ही कम्पेअर केलं शेअर मार्केटला तर तसं शेअर मार्केटमध्ये होत नाही आणि क्रिप्टो करन्सीमध्ये या गोष्टी घडतात. बिटकॉईन वगैरे सारखे जे काही मोठे जे कॉईन आहेत ते 1% 1% कमी होतात, साधारण या रेशिओने ते कमी जास्त होतात किंवा ते वाढत जातात. त्याचा परिणाम असा होतो की सतत आपल्याला ते ॲप बघावं लागतं आणि तो जो दुष्परिणाम आहे तो आपल्या जीवनावर होतो. आपलं जे डेली रुटीन आहे ते थोडं टेन्समध्ये राहतं. कसं असतं ना की सपोज तुम्ही एखादा कॉईन परचेस केला आणि तो कॉईन परचेस केल्यानंतर त्याची जर किंमत वाढली तर 100% तुम्ही खुश व्हाल, कारण की 50% रातोरात जर त्याची किंमत सपोज तुम्ही 5,000 टाकले असतील, 10,000 टाकले असतील, 50,000 टाकले असतील आणि रातोरात 50% त्याचे वाढलेले आहेत, म्हणजे 50,000चे सपोज त्याचे 75,000 झाले तर तुम्हाला रातोरात 25,000 प्रॉफिट होतोय. किंवा 5,000 टाकले तर त्याचे 7,500 झाले तर रातोरात तुम्हाला त्याचा प्रॉफिट होतोय, तर तुम्ही खुश होता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, काय होतं ना की ती जी तुमची जी खुशी आहे ती आहे ना ती तात्कालीन असते, ती पर्टिक्युलर त्या वेळेसाठी मर्यादित असते. त्याचं कारण असं, कारण की तुम्ही काय करता की पुन्हा इन्व्हेस्ट करता.
आणि पुन्हा इन्व्हेस्ट करताना तिथेच गडबड होते. मागे अशा बऱ्याचशा स्कीम वगैरे येऊन गेलेल्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला डबल पैसे देतो वगैरे असं सांगितलेलं आहे आणि बरंचसं नुकसान लोकांचं झालेलं आहे. तर काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर या गोष्टी तुम्ही नीट समजून घेतल्या पाहिजे. अच्छा, त्याच्यानंतर एक दुसरी बाजू सांगतो, त्यातून पण काही जणांना असं वाटेल की नाही यार, जर असं फ्लक्च्युएशन होत असेल आणि आम्ही जर खूप काळजीपूर्वक त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू इच्छितो तर काय करायला हरकत आहे. तर ठीक आहे, ज्यांची इच्छा असेल त्यांनी करा, पण त्या इन्व्हेस्टमेंटला एक मर्यादा ठेवा. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे कर्ज काढून कोणीही त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर एक साधारण 5,000 रुपयापासून साधारण तुम्ही सुरुवात करा. आता मी तुम्हाला एक्झाम्पल म्हणून सांगतो, सपोज तुम्ही जर 5,000 त्यात इन्व्हेस्ट केले आणि चुकून माकून, निगेटिव्ह आपण विचार करूया, चुकून माकून ते जवळजवळ 30% डाऊन झालं, तर तिथे मी कदाचित तुम्हाला सजेस्ट करेन, जर 30% ते डाऊन झाले तर तुम्ही पुन्हा 5,000 टाकून त्याला खरेदी करा, जेणेकरून त्याचा जो रेशिओ आहे तो साधारण 15-16% येईल, तो तुमचा लॉस तो रिकवर होईल आणि तो जो त्याचा जी व्हॅल्यू आहे, ज्या कॉईनची जी व्हॅल्यू आहे ती तिथे कुठेतरी एव्हरेज होईल. म्हणजे सपोज तुम्ही जर ती 50 रुपयाला घेतली असेल आणि ते त्याचं 30% ते कमी झाली त्याची किंमत, तर त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर तो जो 50 रुपयाला घेतलेला जो कॉईन आहे तो कुठेतरी जाऊन तो त्याची व्हॅल्यू एक 30 रुपयाला किंवा 35 रुपयाला त्याची व्हॅल्यू होईल आणि साधारण जे काय असेल 40 रुपयाला, मग ती जी व्हॅल्यू आहे ती तुमची कमी होईल कॉईनची, तो कॉईनचा रेट आहे तो कमी होईल. आणि नंतर जसं मी सुरुवातीला व्हिडिओची सुरुवात केली, तुम्हाला सांगितलं की ते मार्केट खूप फ्लक्च्युएट करतं, एका दिवसात ते 50% पण अप मारतं. तर ते ज्यावेळी अप होईल, मग तुम्ही किती इन्व्हेस्ट केलेले असतील तर त्यावेळी ते अप होईल आणि सपोज ते साधारण 10% वगैरे वरती गेलं तर मला असं वाटतं तुम्ही त्या टायमाला तिथे ते विड्रॉ केले पाहिजे. कारण की काय होतं ना, तुम्ही पुन्हा ते बघत राहणार आणि मग त्याचे जे दुष्परिणाम आहेत जे मी सुरुवातीला सांगितले, तुमची जी डेली रुटीन जी लाईफस्टाईल आहे, तुमच्या ज्या दैनंदिन ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर त्याचा परिणाम होतो. सारखं लक्ष तुमचं त्या ॲपकडे राहतं, किती वर गेले किती खाली गेले, आणि त्याचं टेन्शन येतं आणि याच्यामुळे तुम्हाला डायबिटीज वगैरे होऊ शकतो, त्याच्यानंतर तुम्ही डिप्रेशनमध्ये जाऊ शकता. अशा बऱ्याचशा गोष्टी घडतात. त्यामध्ये त्यांना अजून एक सांगायचं झालं तर घरामध्ये भांडणं देखील होतात आणि तुमचं मन रमत नाही, तुमच्या कामामध्ये मन रमत नाही. कारण कसं आहे ना की एखाद्या गोष्टीमध्ये ज्यावेळी पैसा लागतो त्यावेळी तो पैसा लॉस होतो, त्यावेळी तो माणूस असतो तो खूप डिस्टर्ब होतो. जर तो प्रॉफिटमध्ये झाला तर त्याचं जे मेंदू आहे तो जास्त कार्यरत होतो. पण जर आपण बघितलं असेल तर या मार्केटमध्ये पैसा कमवणं एवढं इझी नाही आहे. तर एक ज्याप्रमाणे मी तुम्हाला उदाहरण सांगितलं, तर ज्यांना इच्छा आहे त्यांनी, माझं तर एकदम स्ट्रिक्टली मत आहे की प्लीज तुम्ही यामध्ये इन्व्हेस्ट करू नका. आणि त्यातून जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट जर करायची असेल तर तुम्ही एक 5,000 रुपये इन्व्हेस्ट करा, ते पण तुमच्या बचतीमधले करा, कर्ज काढून करू नका. आणि वाढ बघा. आणि जसं जर पॉझिटिव्हली जर सांगायचं झालं तर त्याची 10% वगैरे वगैरे रक्कम जर वाढली 10% तर लगेच ते विड्रॉ करा. आणि याच पद्धतीने तुम्ही त्याला मेंटेन करा, जेणेकरून तुमचा थोडा का होईना तो थोडा प्रॉफिट होईल. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे काय, तर याला TDS देखील कट होतो, त्याच्यात त्यांचे चार्जेस बरेचसे कट होतात, त्यामुळे तो जो फायदा आहे तो फायदा तितकासा दिसत नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, इन्कम टॅक्स वगैरेच्या गोष्टी येतात, तर ह्या सगळ्या लिगली गोष्टी आहेत, तर या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे आपण किती इन्व्हेस्टमेंट करतोय, काय करतोय, ह्या गोष्टी सांभाळून घेतल्या पाहिजेत. आणि थोडक्यात जर सांगायचं झालं तर एकदम शॉर्ट अँड स्वीट, 5,000 रुपये तुम्ही इन्व्हेस्ट करा, वाढ बघा, जर वाढलं मार्केट 10-15% लगेच विड्रॉ करा. आणि जर लॉस झालं 30% 20% एवढं कमी जर लॉस झालं तर पुन्हा एक 5,000 इन्व्हेस्ट करा आणि वेट अँड वॉच करा. परत परत 5 5 5 5 10 10 हजार टाकत बसू नका. सिम्पल आहे. धन्यवाद.